आगामी खामगाव नगरपरिषद नगराध्यक्ष निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाकडून एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. कामगार मंत्री तथा स्थानिक आमदार आकाश फुंडकर यांच्या वहिनी अपर्णा सागर फुंडकर यांनी नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या उमेदवारीमुळे खामगाव शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. आमदार आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे कुटुंबीय आता थेट स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्वोच्च पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. अर्ज दाखल केल्यानंतर भाजपच्या उमेदवार यांनी माध्यमांशी संवाद साधताना विकासाच्या मुद्द्यावर भर दिला. त्यांनी स्पष्ट केले की दिवंगत नेते भाऊसाहेब फुंडकर आणि विद्यमान आमदार आकाश फुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली खामगाव शहरात मोठ्या प्रमाणावर विकासाची कामे झाली आहेत. या कामांचा उल्लेख करताना भाजप उमेदवार म्हणाल्या, भाऊसाहेब फुंडकर साहेब आणि आमदार आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात खामगाव शहरात मोठ्या प्रमाणात विकासाची कामे झाली आहेत. येत्या काळात मी नक्कीच हा विकास पुढे नेणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली.
उमेदवारी अर्ज भरला, अनेक उमेदवार होते. अ, वहिनींना संधी दिली. काय नेमकं अ, याबद्दल सांगा.
भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. इथे कोणताही निर्णय हा सामूहिकरित्या घेतला जातो. भारतीय जनता पार्टीमध्ये लोकशाही जिवंत आहे. बारा लोकांनी इच्छुकांचे अर्ज दाखल केले होते आणि जे आमचे भारतीय जनता पार्टीचे जे प्रमुख कार्यकर्ते होते त्यांची बैठक झाली. बैठकीमध्ये सामूहिकरित्या यावर चर्चा झाली. सर्व उमेदवार हे तुल्यबळ होते. हे सर्व जेवढेही उमेदवार आहेत हे पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. हे सर्व अगदी हार्डकोर कार्यकर्ते आहेत, चोवीस तास काम करणारे कार्यकर्ते आहेत. पण जेव्हा यावर चर्चा झाली तर सगळे तोडीचे कार्यकर्ते असते असल्यामुळे सर्वांनी नंतर हा विचार पुढे आणला की आपण सर्वांनी मिळून एकत्रितपणे हा जो उमेदवारीचा प्रश्न आहे हा निकाली काढण्यासाठी सागरभाऊ फुंडकर यांच्या पत्नी म्हणजे आमच्या वहिनी अपर्णाताई सागर फुंडकर यांना उमेदवारी द्यावी आणि शेवटी ही निवडणूक खामगावच्या विकासासाठी, खामगावच्या भविष्यासाठी लढल्या जाणार आहे, जनसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी लढल्या जाणार आहे. त्यामुळे आपण एका दिलाने हा निर्णय करून ही उमेदवारी वहिनींना द्यावी असं सर्व कार्यकर्त्यांचं मत झालं. त्यांनी आमच्या परिवाराला हे मत त्यांनी दिलं आणि आम्हाला ही उमेदवारी घ्यावी लागली. म्हणून आज आदरणीय अपर्णाताई सागर फुंडकर हे आमच्या वहिनींचा अर्ज आज इथे भरण्यात आला आणि सर्व उमेदवारांचे सुद्धा अर्ज आज आम्ही दाखल केलेले आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की गेल्या नऊ वर्षामध्ये जो खामगावमध्ये आम्ही विकास केला, जनतेच्या समस्या सोडवल्या, भरघोस निधी या खामगावसाठी आणला, या माध्यमातून जनता पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवेल आणि भरघोस मतांनी ही नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात देईल.